देशातील जीएसटी दरांमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेले बदल म्हणजे सर्वसामान्य माणूस, महिला भगिनी आणि छोट्या दुकानदारांना मोठा दिलासा देणारे निर्णय असून मोदींचा हा खरा मास्टर स्ट्रोक असल्याचं मत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केलं आहे. जीएसटी दरांमध्ये केलेल्या बदलांमुळे जीवनावश्यक वस्तूंच्या दरांमध्ये मोठे बदल होणार असून त्यामुळे लोकांच्या बचतीत वाढ होईल. त्यामुळे खऱ्या अर्थानं हे बदल म्हणजे देशवासियांना दिवाळीपूर्वी दिलेली मोठी भेट असून घटस्थापनेच्या मुहूर्तावर हे बदल लागू होणार असल्यानं देशात ही महासत्तेची घटस्थापना असल्याचं मत शिंदे यांनी व्यक्त केलं. देशातील वेगवेगळ्या करामध्ये सुसूत्रता आणण्यासाठी देशात जीएसटी अस्तित्वात आलं. सुरुवातीला पाच टक्के, अठरा टक्के, अठ्ठावीस टक्के आणि चाळीस टक्के असे चार स्तरात तो आकारला जात होता. मात्र आता सर्व उत्पादनांसाठी पाच आणि अठरा टक्के असे दोनच स्तर निश्चित करण्यात आले. त्यामुळे देशवासियांना मोठा दिलासा मिळणार आहे. अमेरिकेकडून लादण्यात आलेल्या टॅरिफला मेक इन इंडियाद्वारे प्रत्युत्तर देण्यासाठी देशवासियांना बळ मिळणार आहे. हा निर्णय देशाला प्रगतीकडे घेऊन जाणार असून या निर्णयाचं स्वागत करून शिंदे यांनी योग्य वेळी हा निर्णय घेतल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आभार मानले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संध्याकाळी पाच वाजता देशाला संबोधित करून जीएसटी बदलांची माहिती दिल्यानंतर जीएसटीला गब्बर सिंग टॅक्स म्हणत त्याची हेटाळणी करणाऱ्या काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी नवीन जीएसटी टॅक्स म्हणजे गृहस्थी सर्वनाश टॅक्स असल्याची प्रतिक्रिया दिली आहे. त्यावर प्रत्युत्तर देताना शिंदे यांनी काँग्रेस कायमच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतलेल्या चांगल्या निर्णयावर टीका करत असतं, मात्र हा नवीन जीएसटी टॅक्स म्हणजे ग्रोथ सक्सेस टॅक्स आणि सर्वसामान्य माणसासाठी गृहस्थी सेव्हिंग टॅक्स असल्याचं सांगितलंय. तसंच जाहीर झालेले निर्णय हे एकविसावी सदी म्हणजे नरेंद्र मोदी हे समीकरण अधिक बळकट करणार असून आगामी काळात त्याचा प्रत्यय विरोधकांना आल्याशिवाय राहणार नाही, असं मत शिंदे यांनी यावेळेला बोलताना व्यक्त केलं.